आयला एवढं काम घेतलं मोठं, हे मुरमुटलायचं 5,000 6,000 रुपयाला एकटा तरी कवर उचलू भाऊ. एखादा दूर जरा पाहावं लागणार हे, तवर दुपार परत उचलू.
बापरे, काय करू राहिलं काय माहिती.
आयला एकटीनेच घेतलं, एखादा जोडीदार पाहिजे गड्या.
काय काय करतो बाबरे?
6,000 रुपयाला काम घेतलं. हा काय नाही, काय काम चालू भाऊ.
काय करू राहिलं इकडं? काम चालू आहे?
हम्म.
ते घेतलं काय तो?
6,000 रुपयाला घेतलं ना.
साला
हा.
मग एकटाच करू राहिला काय?
हा, मग आता काय जोडीदारच भेटायला कुणी.
हा ना?
हा.
मी काय आता बस ना.
यायला काम करू दे ना राव.
करशील बा काम हे आहे.
अरे बाबूराव काय नाही भाऊ. हा
अरे आज बा आपलं काम करायला येईल.
हा काटे टोचले भाऊ.
हा खाली पाहून कर बरं का इचू काट्याचं.
नाही नाही, इचू काटा काय त्याच्यात, गप्पा गप उचलू दे आता.
नाही ना?
हा बोल ना.
मी काय म्हणतो, माझ्या राही ना कामाला.
हा हे झाल्यावर राहील ना.
माझा काय आता हे का होईल तावल?
हा वय ना 4-8 दिवसात. आता 6,000 म्हणल्यावर मग काय जोक आहे का येड्या?
आयला लय लांब आहे तावल काम.
माय बोला पहिल्यापासूनच लांब आहे.
हा हा, पण स्वस्तात घेतो आहे ना
आपण कामच तशी घेतो ना, लांबलाचं काम घेतो आपण, परवडलं पाहिजे ना.
6,000त ना.
हा आणि मग लांबलाचं की काम.
तो कोणाकडून घेतलं हे काम?
हे वय हे घेतलं सरपंच कोण.
आपल्या गावचा?
हा तेवढी एवढी ना माती उचलायची.
बरोबर. तो हा बरोबर ठोकली का ना?
हा
तो हा ठोकली बरोबर सरपंच.
कस काय
हा, 5,000 6,000 एवढं काम दिलं म्हणजे तुला. हा तू का भाकर खात नव्हता काय?
परवडत नाही का?
काय परवडा तू या 2 महिने जाईल तुला हे काम.
हा नाही नाही, मी करीनच काम.
हा कवा?
मी लय दणकट आहे काम करायला.
हा का?
हा परत दुपारी एखादी 90 मारल्यावर गपा गप गपा गप उचलून टाकणार आहे.
बरं बरं मरू दे, मी काय आता ऐक.
हा
मा का सालन राय तुला आहे ना साल चांगलं दिलं मी खाऊन पिऊन 12,000 रुपये.
हा मग लग्न करून देशील ना?
म्हणजे
बायको पाहून देशील का?
मग तो लग्न व्हायला का अजून?
आता पाय, आता आपण एकाच गावातले माहिती नाही का?
हा अरे तो राहिला आहे ना.
मग हा
अरे पण माझं कुठे होईल अजून?
तेवढं तुकड्या पाण्याची सोय होईल हो.
अरे मला तसं चालू आहे
आईला मग आता कसं रे,
आता. कसं माका इष्ट काय सगळं आता काय करतो?
कुणी कुणी पाहिजे हो, आहे की नाही?
हा नाही पाहिजे ना.
संध्याकाळच्या तुकड्या पाण्याची सोय होती, बाकीचं काय आहे, आहे की नाही?
हा मग नाही बरोबर, कमी कमी तांबे बरोबर देईल.
हा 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 तांब्या भरून देईन, संध्याकाळची सोय होईन हो.
हा काचे मग नीट बोलत आहे ना, आज काय करतो
जेवायची. हा
मग येशील का काय?
येईन ना.
जर असली तर मग देईल तो लग्न करून टाकेल मी, घाबरू नको.
हा असली तर पहा तेवढी हो.
मग जोडीन राहशील ना?
हा जोडीन राहीन मग दोघं बी आम्ही.
मग मला काही लग्न करायची गरज नाही.
हा काय बाबरो, काय बोलत होते नेमकं तुम्ही?
अरे आता काय झालं, माझं वय झालं ना, मग आता मला कोण देणार आहे?
हा
मग तसं तो लग्न करू देतो मी, मग मला गरज नाही ना बायको करायची.
हा आईला, गरज नाही पण जेव्हा तिकडे भेटतो का काम
अरे मग जेवणा कावरी सोय होईल.
तो आहे बोली.
तवाली पण आणि मावाली पण.
आईला, नाही जमायचं काय ना भाऊ मग.
काय?
मग आता
अरे काय बोल राहिले मला तुला कळणार काही?
नाही नाही, माझ्या डोक्यातच आहे ना अजिबात.
अरे तुला किती साल वाढून देईल.
अजून चाल आईला, मग तर भारी होईल राव.
तो बाईला तो बायकोला पगार वेगळा आणि तुला वेगळा.
हा. अरे मग लय पैशावाला होईल का मी?
अरे बापरे, मग मा शेजारी बगलाला बगला तवाला.
हा. आईला.
हा.
जमन जमन मग हो.
पण ते बगल्याला तुला दरवाजा नाही ठेवायची बरं का.
हा.
मोकळं ठेवायचं मोकळं, म्हणजे कोणी या, कोणी या.
हाव. हाव जाऊ घर तो मरत. हा.
हा नाही तू घेशील टाळे लावून.
जाऊ दे भाऊ, करतो भाऊ काम.
काय?
तो आहे ना आता ते राहिलं एवढं बी.
ए दे सोडून.
करू दे ना भाऊ, काम करू दे ना, तेच तेवढं संध्याकाळी होतील भाऊ खर्चा पाण्याला. हो.
बरं मग उद्या घेशील का तू?
हा.
उद्या घेशील ना माग?
हा उद्या येईन ना.
100%.
100% येईन.
पाय बरं का तुझी वाट पाहिजे मी.
हा हा.
हां मग तो लग्न मी करून देईल, घाबरू नको.
चालेल. मग तर काय अडचणच नाही गाड्या.
मग मोकळ्या मनाने राहशील तू माग.
हा तो इकडेच राहीन मी काय मग.
आपल्या काही लय कामाचा लोड नाही, नुसतं झोपा काढायचं काम आहे.
हा. असं का?
हा.
बाकीचं काहीच नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
नुसतं झोपा काढायच्या.
फक्त बांगल्याचं राखण करायचं, झोपा काढायचं.
जमन.
हा.
हा जमन ना.
उन्हात तानात काम करायची गरज नाही.
चालेल ठीक आहे.
मग तुला असं मालक नाही भेटणार परत बरं का.
बर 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 बर.
मग मी तोवर पाहतो तुला बायको एखादी.
हा पाहून ठेवा मग हो.
<laughs> हा ये.
येईन मग. हा. करतो काम. हा.
जाऊ का मग मी?
हा हा.
कातून बिलक मग. हा कातून कर म्हणलं.
हा. हा कातून करतो ना आता.
या बाबा जातो. ए बाबऱ्या, अरे एक सांगायचं विसरलो होतो बाई मी.
औ. हायला आले काय पाटील तुम्ही परत?
हा हा बरं मी काय आणतोय, एक आहे, मी जाऊन पाहू का लगेच?
हा बोला ना. हाय. हा.
हा मग काय तुझी सोय होऊन जाईल आणि मावाली सोय होऊन जाईल जेवणा खावण्याची.
मग तर जमलं. हा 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 कशाची? हा जेवणा खावणं जास्त म्हण ना मग.
हा मग लगेच आज जातो मी, पाहून येतो. हा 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 तू आवर लगेच टपक्यात.
हा ही पाहून मग लवकर. हा हा. लगेच लगेच.
चल.
आईला बाबराव आपलं काम फत्ते केलं म्हणायचं बाबरावने. आता आता काय टेन्शन नाही राहिलं.
कोणाला बघा आता एवढं मोठं काम. अरे बापडे दिसते इथं. अरे बापरे, अय अरे काय करतो वर तर बघ.
काय रे? काय रे अक्षा?
अरे येतो का माझ्याकडे दारे धरायला?
हा नाही भाऊ, मी त्या बाबरावकडे जाणार आहे. एवढं झालं का काम? हे 6,000 रुपये उक्त घेतलेलं मी काम. एवढं झालं का आज?
हा.
उद्यापासून लगेच बाबरावकडे जाणार आहे, संध्याकाळपासूनच.
अरे पण तुला देतो ना पेमेंट वाढून देतो मी.
पेमेंट नाही भाऊ, तो मला बायको करून देऊ राहिला आहे.
हं, कोण?
बाबूराव.
अरे अरे अजून त्याचंच नाही झालं आणि तुला कुठून बायको करून देणार आहे?
त्याचं नका का व्हायला, पण माहिती करून देऊ राहिला ना तो.
तोंड बघितलं का आरशात?
हा.
तोंड बघितलं का कोण?
चांगलं आहे एकदम भारी.
अरे कोण देणार आहे तुला? चल कामा धंद्याला लागू नको, याच्या त्याच्या नादी लागू, चांगले पैसे कमाव.
अरे तू आहे का बायको करून आहे का त्याची ते ना फक्त आहे ना कंपाऊंड शेती राखायला आणि घर राखायला खाऊन पिऊन आहे ना 12,000 रुपये देणार आहे मला तो.
हा होय.
हा 12,000.
आणि अजून?
अजून बायको करून देणार आहे, लग्न लावून देणार आहे.
अरे इथं अजून माझं व्हाय ना आणि तुझं लग्न करणार होय. अरे पिकला ना पिकून गळायला लागला ना तुझं.
हा. गळू ना, तो शब्दाला लय पक्का आहे माहिती का, बाबूराव म्हणते त्याला बी.
आणि मी बी शब्दाला पक्का आहे. तुझं जर लग्न झालं ना चंपी करीन चंपी.
हा हा,
हा अरे लिहून देतो, तो होतच नाही लग्न.
चंपी करशील
चल
पाय बरं का, शब्दात पक्का राहिला पाहिजे अक्षया.
हा चल, हा लागली पण हा चंपी करीन तुझं लग्न झाल्यावर.
तुला कळन मग, तुला जेव्हा डोळ्याचे बाहेर होतील ना मी लग्न केल्यावर तेव्हा तुला कळन. हा
नको याचे त्याच्या आशीर्वाद. बरं तू येणार आहे की नाही माझ्याकडे?
ए भाऊ नाही नाही, मी येणार नाही तुझ्याकडे कामाला, मी त्याच्याकडेच कामाला जाणार रे बाबूरावकडेच.
कर त्याच्याकडेच काम कर, कर लग्न.
हा
लग्न आलं मला सांग. अरे लिहून देत
सांगा ना तुला आयुष्य सांगा ना, पहिलं लग्न झालं का पहिलं मी तुझ्याकडे तू तू गाडी घ्यायला येतो पाय मग
होतच नाही जा. इथं माव आहे ना तुमचं लग्न पळ.
कळन तुला बी. हा भाऊ शब्दाला लय पक्का आहे बाबूराव.
बाई सईकड काम पाहिलं बाय, कुठंच काम भेटना. या गरिबीला आग लागली घरात, काहीच नाही बाय, किराणा धान्य धुन्य काही नाही बाय, काही नाही बाबूराव,
ते काय ग शांत, काय बडबड करत चालली, कुठे चालली?
काही नाही. कुठं काम पाहिलं जाते म्हणलं, काम भेटेन एखाद्या ठिकाणी. घरात माझ्या ना काय सांगू, तेल सुद्धा नाही बाय कोड्याशाला, काहीच नाही घरात माया.
तर मला सगळं माहिती तवाली परिस्थिती काय आहे कशी आहे, बरोबर की नाही? त्याच्यात तुला नवरे नाही टाकून दिलंय.
ते मेल्याने तर दिलं आणि टाकून त्याचा झाला जाळ सत्यनाश मेल्याचा. त्याचं नाव जरी घेतलं ना माहीत तळपायच्या माही मस्तकाला लागत बाबूराव.
हा शांता, मला चांगलं माहिती आहे, तवाला 4 वर्ष झाले तवाच घटस्फोट व्हायले.
हो बाबूराव, 4 वर्ष आलं घटस्फोट झाला ना मा. तुम्ही म्हणता ते खरं आहे. हातान तुकडे मोडून खाते, जिथं काम भेटन का ते मी जाते बाय काम पाहिलं. हो एवढं उन्हा तानाची काय सांगावं आता.
नाही बरोबर आहे, अगं पोटाला लागत तर मग आता आपल्याला स्वतः करावंच लागेल ना.
मग कष्ट केल्याशिवाय कुणी आपल्याला घरात आयत आणून देणार आहे का?
बरं मी काय म्हणतो मग, तू करते का नवरा करते?
हां नवरा कुठं
हां करते का लग्न मग?
कोणासोबत?
अगं लग्न कर तू, मग मी तुला सांगतो तो चांगलं होईल.
आज दिसतंय एक तर माळ फेकून दिलं का दुसरं आटकू गळ्यात आता.
आता तो पहिला टायरमाळ निघाला खराब, पण दुसरा टायरमाळ चांगलं पाहिलं मी.
कुठं पाहिलं?
हां तुला ते हा माहिती आहे का तो बाबरे?
कुठं? कोण हो? यो आपला बाबड्या, तो काळा बाबड्या बाई, चवणा धो त्याला पाचाची.
हा अगं तू असं नको म्हणू, त्याच्या कलरवर नको जाऊ.
मग
हा इतका कष्टाळू माणूस आहे.
हा का?
हा तो इतका पैसा पाळून आहे ना का काही माप नाही त्याच्याकडं.
हो म्हणते त्याने मध्ये भांडणं केलं ते म्हणतात लोकांसंग धिंगाणा झालता त्यांचा.
खरंच आहे
त्या बाबड्याचं तुम्ही नाव घेता त्याचं.
ते भांडणास तुला त्याच्याच काय करायचं?
मग जर मला मारलं त्याने, पहिला नवरा मारायचा हा, त्याच्यामुळे आमचा घटस्फोट झाला.
तो मारणार नाही, तो असं तुला गोड गोड बोलल, तुला सगळं डागडागिने घडवील.
मग
हा
हा हा हा रात्रंदिवस तुम्हीच माझ्या उशा पायथ्याला येऊन बसता काय काय करतो म्हणून मला आहे ना.
अगं तो माच उशा पायथ्याला राहणार आहे मावाल्याच, त्याला माझ्या ठेवलंय ना.
कोणाच्या? हा का? तुमचे ठेवलं का? मग मला लग्न लावून देता आणि तुमच्यापाशी ठेवता, मग काय? मग
मग मग तुला कुठं ठेवायचं?
काय बोलता तुम्ही, काय म्हणता?
तुम्ही नवरा बायको लग्न केल्यानंतर नवरा बायको तिला माझ्याजवळच राहणार आहे ना.
तुमच्याजवळ?
हा.
म्हणजे तुमचं ठरलं काय?
ठरलं म्हणजे ना, त्याला ना माझ्या इकडं कामाला ठेवलंय.
हा का?
हा.
काय म्हणतो मग?
मग तो मला म्हणा बाबराव मला एखादी पोरगी पहा म्हणा.
हा का? अगो बाई, बाबड्या मनाने म्हणलं?
हा, लग्नाला. हा हा.
Bye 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 bye.
मग मी त्याला म्हणलं मी का तो लग्न मी करून देतो, काही काळजी करू नको.
हा हा.
हा.
बरं मला हे सांगा बाबूराव, पहिलं त्याचं झालं का नाही झालं?
हा. नाही, पण होईलच नाही त्याचं लग्न.
मी तर खबरच नाही घेतली त्याची काही.
नाही, लग्नच होईल नाही त्याचं.
खरंच?
शपथ नाही का शांती, खरंच नाही.
हा का?
हा. तर तुला काय काय मी आहे ना जबाबदार त्याला.
फसवलं मग? हा का?
आणि हे बघ, तुला काय करायचं तिला आपलं फक्त राखण जोखण करायचं बांगल्याचं मस्त आहे की टेन्शन नाही घ्यायचं. तो जात जाईल कामाला आणि माय काही लग्न होईल नाही.
तुमचं नाही झालं का? <laughs> हा का?
<laughs>
म्हणून डाव साधला का माझ्यावर?
मग आपल्या दोघांचं राज्य राहील. तुला काय करायचं? तो फक्त ऐक ना, तो फक्त नावाला राहील.
मग आहे. हा. नावाला का?
हा, दिवसभर त्याला बाहेर काढू दे जाऊ, आणि दिवस आपण मस्त मजा आज आधी जाऊ.
हा. आणि पगार पाणी
सगळं ठरवतो मी.
हा का?
हा, त्याला ठरवले मी. बरं मी काय सांगते, मीच तो बरोबर लग्न केलं असतं, पण लोक काय म्हणशील तुला माहिती काय?
हा. मग
काय शांती करून केला तर म्हाताराच नवरा केला.
का म्हातारा नवरा केला डांगरा, त्याचं वय कुणीकड तो कुणीकड, इकड थुतू होईन माई.
नाही नाही, मा बरोबर रे काय.
हा तेच ना मग, माई पण थुतू होईन ना मग.
हा मग आता काय करू, तू त्याच्या संग लग्न कर.
हा. बाबूराव संग?
बाबऱ्या संग त्या.
हा त्या बाबड्या संग. हा बाबड्या संग नावाला आहे का नाही?
बाबड्या संग बरोबर. हा मग आपण आहेच मस्त की.
हा त्याला काही सांगायचं नाही बरं का पण.
हा का
म्हणजे आपलं
नाही आपलं काय कळू देतो मी.
तुमच्या घरी तर मस्त बंगला फिंगला फोर व्हीलर आहे, ट्रॅक्टर आहे, लई हा.
लई लई हा
मला पण वाटत होतं बरं का पहिलं तुमच्या संगच करावं लग्न, पण तुम्ही टरमाला घालू राहिले माझ्या गळ्यात चव्हाण दवाचं.
हा हा ना, जाय जायचं नाही, जाऊ दे, चांगलं पोरगा आहे, होत करू आहे.
एक डझन लेकरं आहे त्याला, असा दिसतो तो.
असा दिसतोय ना.
हा
हा तर आहे ना, त्याला काही लेकरं बिकरं काही नाही, त्याचं काही लग्न होईल नाही. तू टेन्शन घेऊ नको, तू लग्न कर त्याच्या संग.
म्हणजे हा वय म्हणजे आई बापान त्याचं लग्नच नाही केलं म्हणावं.
हा हा, ते असंच हिंडत राहिलं गावामध्ये.
या गुणाचाच बाया मागत नव्हतं, पळत नव्हते.
नाही ते नाही माहिती आपल्याला एवढं.
माहीत नाही?
नाही नाही, आपण पोरगा चांगला आहे मला वाटत आहे.
आणि त्या माझ्या गळ्यात घालून लोडलं मग.
हा हा, तू खरंच लग्न कर त्याच्या संग.
बरं बरं बरं, तुम्ही म्हणता ना बाबूराव, ऐकते मग मी तुमचं.
हा आणि बघ तुला काही लागलं तर मी आहेच आहे ना.
करते करते, हा तुमच्यासाठी करते बरं का पण.
हा सगळं, अरे सगळं मी घेईल, सगळं मी घेईल, तुला काय भरू नको.
हा भारी साड्या बिड्या सगळं काही, सगळं ओके मध्ये काम आहे नाही का नाही? हा
तुला दागिने करेल, सगळं करेल. हा
बरं बरं, चला मग.
मग तू करशील ना? आता आपण लगेच जाऊ त्याच्याकडे.
हा आपलं जमल मग दोघांचा खुळखुळा.
हा
हा चला.
हा चाल बरं, तुला त्याची भेट घालून देतो.
रप्पा रप्पा एवढा काय थोडंच राहिलं आता, झालं आवरलं.
हे बघ शांती, हे बा बाबडे बाबडे हो, हे बा आडली बाय.
अहो आले
हा हा कस काय
मला माहिती ना.
हा ना?
मग
हो, आमची पहिलीच ओळख आहे दोघांची.
म्हणजे आधीच ओळख आहे का तुमची?
हा, आधीच ओळख आहे.
माझ्या डोक्यात होतं पहिलं तिचं सगळंच लग्न लावायचं.
मग रे मग का नाही केलं?
हा पण मोकाच नाही आला.
हा
हा
ते ते नशीब झालं, नशीब उघडलं आमचं, तुम्ही भेटले आणि जमून देऊ राहिले दोघांचं.
म्हणजे तुमचं पहिल्या डोक्यात होतं याचं आहे ना?
हा.
आणि आता म्हणजे नशिबाने परत आला तुमच्या.
बरं मग काय म्हणता?
आता काय लगेच लग्न लावायचं ना आता काय?
बाबरा लगेच जाऊ द्या मरू दे, काम राहू द्या, मग सगळंच राहू द्या.
हा हा.
चट पाहू सरपंच काय म्हणतील ते नंतर, आहे की नाही?
हा, चल आधी लग्न करून घेऊ.
हा चाल मग लगेच.
चल भाऊ
हळूच्या हळूच्या, हो हळूच्या.
चल चल काय शांत चल.
चला. हा हा भारी शांती आहे.
बोला ना का बाई रे बायको तुमची.
अरे काय त्याच्या आईला 8 दिवस झाले तर आपल्या लागणार. हा अरे हे रिअल आहे ना सारं.
हो, हे बोकंडी जर पडलं ना तुम्हाला बायको नाही राहणार आणि काही नाही राहणार भाकरी घालायला.
हा हा आईला ते खरंच आहे रे.
मला नाही असं जमणार नाही बरं का हो.
नाही नाही त्या मालकाच्या कानावर घालावं लागेल भाऊ.
कानावर नाही, लगेच 5 मिनिटात फोन करा तुम्ही कोणाच्या मोबाईलवरून.
हा नाही जाऊ ना आपण त्याच्याकडे, नाही तर मालकाकडेच त्या.
हे असं पाहून दिलं काय मला चवणा जाऊ
मी म्हणतो शांती आहे, तुला काय फिट राहते रे.
ते पीठ राहते का?
हा आईला भारी देतो देत राव.
कशी दिसते मी हो?
हा हा ना.
भारी दिसते ना, मला पण भारी नवरा करून दिला.
हा हा बोल ना.
ऐका ना, पण तुम्हाला मी सांगते, मालक ना एवढा चांगला आहे बाई आपला.
हा
मला ना 8 साड्या अशा भारी भारी काठापदराच्या आणि त्या घेऊन दिल्या मालकाने मला.
8
8 साड्या. आणि तुम्हाला आता तुम्हाला ते एकच ड्रेस घेऊन दिला
मला एकच ड्रेस होता. हा मग आता मला काम करावं लागत आहे ना काही मत.
बाई.
हो हा
हा त्याच्यामुळं मालक मला ना दागिने पण करून देणार आहे हो.
हा त्या आईला मला कस काय तुला दागिने करून दे
हा ते तुमच्या पगारातून काढतील ना पैसे मग मालक मग.
असं का?
हा
आणि तुला लावतो म्हणलं तो कामाला तिथं कुठंतरी.
आता मला कायला काम, मालकच आपला आहे म्हणल्यावर.
मग नाही मालक आहे आपलाच आहे मालक, पण मी काय म्हणतो शांती आहे, तुला हे पहिली सोय करून दे म्हणा.
हा हा
चाल त्याच्याकडे, त्या मालकाकडं.
मी जे बोलल ना मालकाला ती पूर्व दिशा होईन गड्या आता.
हा हा चल मग.
हा चला.
आईला
चल भाऊ, इकडं ना तांबाटे लावले, काही मिरच्या लावल्या, काही कोबी लावली, तर हे रोपाचं पाय ना इकडंच टाकले. यायला पण आता एवढंच आहे ना. शांती लय भारी राहायला लागली बरं का. आपलं डोकं आहे, डोकं म्हणजे डोकंच आहे. चला आता या बाबऱ्याला आहे ना ऊसात दारा धरायलाच लावून देतो पाठवून.
हो मालक काय करता?
हा अरे ये ना रोपण ते लावले ना, पहिल्या गाड्या नाही ना, हे सगळे स्ट्रेटच टाकून दिले.
हा हा
हा मग ते गोळा करीत होतो.
हो मालक, हे आहे ना काम करायला, तुम्ही कशाला करता?
नाही नाही कसं आहे आता त्याचं नवीन लग्न झाले, काल त्याला त्रास द्यायचा.
हा ते बरोबर आहे. ऐका ना मालक, आम्ही जिथं राहतो का ते सगळं असं रेलला पूर्ण, म्हणजे आमची झोपायची सोय नाही उरायली तिथं.
मग हा रेलला
हा तुम्ही काय लय वारं होतो, लय
हत्या कधी रात्री वारं होता का वारं?
काल मारणाचा वार आलतो
वावदन
हा का?
मग.
बरं मी काय म्हणतो, त्याच्यात नका राहू तुम्ही आता.
मग
तुम्ही ना आपल्या तिकडे मस्त खोली आहे बंगल्यामध्ये.
हा होय,
हा एका खोलीत राहा.
ए
हा बरं मी काय म्हणतो, जो आपला बंगला आहे ना, हा तिकडं मी किचन रूम आहे पा माझा, गॅस वगैरे ते.
हा हा आहे ना, आहे आहे. हा
हां मग काय करा तुम्ही तिकडे राहा आणि तुम्ही स्वयंपाक करून मला करून घाला.
मी सगळं घालीन तुम्हाला करून, टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
हा हां मग आता तू काय कर,
हा हा
हा
तू उसाच्या रानात जा आपल्या.
दारे दारायला?
दारे दारायला हा.
आयला पण पाऊस येतोय काय राव आज मालक जरशी.
अरे लय दिवसाचं पाणी देईल नाही त्याला.
हा.
तो जसा पहिला गडी होता का, जसा तो निघून गेला ना तसं त्या उसाला पाणी देईल नाही.
हा. मग जाऊ का?
हा तू जाय तिकडे, मग यायला सांगू स्वयंपाक करायला.
हा
हा
भाकरी तुकडं लवकर कर.
चल घालते मी मालका.
ये तुम्ही दाऱ्या धरून. हो येऊ का मालक मग?
हा
हा ये मग. बरं मी काय शांते, हा ते तो नवरा गेलाय आता, आता काय टेन्शन, आता दिवसभर तो काय येणार, डोकं ऐक नाही माक.
हा काहीच नाही, येणारच नाही. लय डोकं, लय सुपर हिट डोकं झक्कास.
बरं आता काय कर मस्त आहे की जाऊ आपल्या बांगल्यामध्ये मस्त आहे की तिकडे तो रूम आहे किचनचा ना, गॅस आणि बीस ठेवेल तिकडे तुम्ही स्वयंपाक करायचा.
हा हा वय हा. ऐका ना, पण मला तर वाटतं ते तुम्ही रात्री हल्लीच होते का होते?
हा काय
हल्लीच होते तुम्ही रात्री ते शेड.
शेड?
हा मग ते वाऱ्याने हल्ला असन.
अरे मी कायला आलो ते रात्री वारा किती होता माहिती ना?
हा लय वारं होतं गड्या, लय घाम आला बाय तुम्हाला.
आणि मग का म्हणजे गरमी किती वरून.
अहो तुम्ही मालक असून तुम्ही कायला काम करता त्याला डामटीत जाणार माझ्या नवऱ्याला, डोकर ना घेत जाऊ त्याला लय.
नाही त्याला आता दिलं ना पाठवून तिकडं. नाही त्याला दिलं पाठवून, पण
दिलं तर खरी बुजगावणं घालू माझ्या गळ्यात चवणा जाऊ.
तू नको काळजी करू.
हा भारी साड्या आहे, लय भारी घेतले.
बरं तुला साड्या बिड्या चांगल्या आल्या ना व्यवस्थित? अ तुला 8 साड्या घेऊन दिल्या पाहिलं ना, अजून तुला किती घेईल दुकानात आणून
8 काय अजून घ्यायचे आहेत. सँडल सँडल पण कधी बाप जन्मात घातले नव्हते बाई असे भारी बाटाचे, लय मस्त सँडल आहे.
नाही ना? <laughs> आवडलं सगळं तुला?
सगळं आवडलं.
बरं आता मी काय म्हणतो, चांगल्या कामाला काल उशीर करते, चाल टपक्यान चाल आता, नको टाइमपास करू,
काय नशीब खुललं बाई माझं. हा काय आला?
भूक लागली मला.
हा असं वय असं म्हणा ना मग. मी तर कायची गाय झाली उतावळा नवरा गुडघ्याला बस.
चाल चाल नको येडपण करू, चल.
चला.
हे बाय शांत, हे इकडं हे बाय, हा किचन आहे आपला.
हा
हे बाय गॅस टाकी सगळं.
बाई सगळं आहे.
हा हां हे बाय कालच मी किराणा करून आणलाय.
हा समज.
हे बाय साखर, हे बाय, हे बाय शेंगदाणे.
अगं बाई एवढं माझ्यासाठी आणलं काय बाई?
तुला टेन्शन नाही बाय, काहीच आणायचं काम नाही.
हा हा
हा हे सगळं भाजीपाला, किराणा, सोयाबीन, तेला डबे, हा सगळं.
लय भारी सगळं आणलं, जिथले तिथं आहे सगळं.
हा कारण मीच हाताने करून खातोय ना.
याच्याच्याने कधी झालं असतं मला. हा त्याच्यामुळं मी घालीन ना आता करून भाकरी घालून.
हा हा काय हा म्हणून तर मग मी तुम्हाला ठेवलं निड.
हा सगळं घालीन तुम्हाला. हा बरं झालं बाई, बरं झालं.
हा ठेव याच्यात, याच्यात ठेव ना, ठेव याच्यात.
हा
हा
एवढा किराणा वय बाबूराव, पण किती पैसे लागले असते ना याला?
हा 5,000चा किराणा आहे. हा आणि मग
5000चा एकट्या जीवाला. तुम्हाला माहिती आहे ना मी येणार होते.
नाही नाही आता आता काय 8 दिवस पुरेल आपल्याला, परत आणतो 10-15 हजाराचा.
हा
बरं मी काय शांती, आता मला चहा ठेव. हां हा आणतो लगेच.
चहा ठेवते ना, ठेवते ठेवते.
घे हे सगळे हे
आणि चहा त्याच्यात ठेवलेला दिसतो, त्याच्यात तर गळान दिसू राहिली हो.
पाय ना तू, पाय ना आता.
बरं बरं तुम्ही बसा पुढं.
हा वय आणि आण गरम करून मला. हा
अहो 5 मिनिटात देते तुम्हाला सगळं जिथले तिथं मी, टेन्शनच घेऊ नका शांताबाई असल्यावर.
हो हो बरं ये तिकडे. हा
हा वा पुढं ये तुम्ही.
बाई काय बाबूरावचं घर बाई, काय किराणा फिराणा कधी बाप जन्मात कधी पाहिला नाही एवढा मोठा गुणीभर किराणा. शांताबाई लोकांचं काम करीत नेली ग तू, आता काय नशीब उजाळा बाई, भारी झालं बाई काम मा झक्कास. चल बाई देते बाई त्यांना चहा.
अरे कुठं? अय अरे कुठं गडबड?
अय अक्षय, काय रे, तुला आनंदाची बातमी सांगायची. आनंदाची.
आनंदाची बातमी?
हा.
अरे वा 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 वा, सांग ना.
झालं बरं का मग एकदाचं लग्न.
काय लग्न झालं?
हा, लग्न झालं.
कुठं बायको?
हा, ते काय तिथं बाबरावची इथं.
हा वय.
हा, बाबरावची तर ती ना बांगल्याला राखण बिकण आहे आणि मी आपलं दारे धरायला जातो ऊसात.
हा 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 का?
हा,
हा चांगलं झालं ना मग, मस्त झालं. <laughs> हा हा हा
लय भारी झालं माहिती का. आणि ते कधी करणार आहे केस?
काय हे वय?
हा,
अरे तू मनावर घेतलं वय लगेच.
आपली पैन कशी पडली होती? हा,
अरे ते हे वय चंपी करायची ना, करू नंतर.
आपले ते. हा हा, कधी करू?
करू नंतर.
आता लगेच.
ए लगेच कुठं असतं अजून माय व्हायचं जायचं ना. आता चंपी म्हणल्यावर मला कोणी पोरगी तरी बघन का?
पण पैन काय आलं म्हणजे पैन.
अरे मग मी असं सहज मला वाटलं होणार नाही तुझं थोबाड बघून. झालं, भेटली बी.
हा,
चांगलं झालं तुझं.
चला आता कटिंग करायला तो बोली चंपी.
कुठं? हा, अरे चंपी ना, चंपी चंपी नंतर करू.
अय अय, बरं बरं बेट्या, जायचं कुठं? तुला चंपीच करायला तुम्ही. हा, मला उगा आता आहे ना दारे धरायला जायचं, नाही तर पाहिलं असतो तुझ्याकडे मी.
काय बडबड करीत का ना आता? आल्या काळाला बायको मिळाली आणि मला मिळा ना अजून. बघा लोक ते खरंच लग्न झाले काय, नाही तर मला मोकार चंपी करायला लावीन. जाऊन बघतोच लग्न झालं. वाचलो.
बघतो तुझ्याकडे बरं का अक्षय, बघतो बघतो.
शांती जाऊ दे, लय भारी करते तू चहा, लय भारी केला तो,
काय असं होय, चहा म्हणा ना, का म्हणलं दुसरं काय म्हणता तुम्ही?
मला लय आवडलं. नाही दुसरं नाही काही.
हा का, बरं दिलं झोपून कामाला आहे का नाही? झाले मोकळे भोपळ्यात कडे वाजायला आहे का नाही?
हा मग इकडं सरक ना.
हां
तुला आता काही लाजायचं नाही आता, तुला माहिती ना राज्यच आपले आहे आता इकडं आहे की नाही?
हा हा राज्यच आपलं आहे, बरोबर. हा
आणि मग तुला फक्त करून द्यायचं आहे मला स्वयंपाक पाणी.
काय स्वयंपाक पाणी म्हणा ना.
आणि तुला सांगितलं होतं पहिलं तेच.
हा हा
आईला खरंच लग्न केलं का काय?
ते फक्त नावाखाली राहील.
नावाखाली बरोबर.
हा, मग आता राज्य कोणाचं आहे?
आपल्या दोघांचं.
शांतीचं आणि बाबरावचं. हां.
हा.
चालू आहे ना व्यवस्थित सगळं?
हा, चालू आहे, चालू आहे.
काय?
मला तर काय कळा ना, चंपी करावं लागते काय ना. बघू, बाबड्याला जाऊन बोलतो जरा, वेगळंच दिसतंय काहीतरी. हो, खांद्यावर हात. अर, हे काहीतरी वेगळंच आहे.
हा, चालू आहे, चालू.
बरं, मी काय म्हणतो, ऐक ना, एक पप्पी दे मला.
नाही बाई.
अगे चल, या असं तवर ना परत टाळायला.
मिले जो चुराए हमें क्या हो गया है. सगळ्या भूक लागली आता लय, दाबून जावा तो आता कचकटून.
हा हा, दाबून जेव, दाबून दाबून जेव.
दाबूनच जेवणार आहे मी. हा, कसा पळून गेलता मगा? हा.
हा, गेलतो ना पळून. करीन ना मी चंपी.
हा.
पण मला एक एक सांग.
हा.
लग्न तुझं झालंय का मालकच झालंय?
हायला, मला झालेलं आहे, मालकाचं कसं काय?
तुला ठेवलाय का नुसतं दारावर पाठवायला?
हा, मालकाने मला कामाला ठेवलेलं आहे ना.
बरोबर आहे, तुला तिकडे पाठवायचं आणि मालकाची आणि तुझ्या बायको चालले तर गप्पा.
तू आहे ना ते काय भांकसगिरी मला सांगू नको, तू चंपी करायला चला आधी.
अरे करीन मी चंपी.
हा, हा.
पण अरे मी खोटं बोलत नाही. अरे माझ्या डोळ्यात बघितलं मी, म्हणलं खरंच लग्न केलं का बघून यावं म्हणलं.
काय? हा.
आणि मी गेलो तर काय बघतोय, असं मस्त खांद्यावर हात टाकून आणि काय तू लई गोड आहे, छान, मला पप्पी दे असं चालू होतं.
हा.
मी स्वतः डोळ्यात बघितले.
तू हवय कायला बाता मारतो राव तू, तुला आहे ना मायावाला खपतच नाही, कारण तुला माहिती ना आईला याचं वय झालं तरी याने लग्न केलं हा, आणि तू तर अजून लय कमी वय आहे, तरी तोय वय ना.
अरे तसं नाही, तुला मला खोटं वाटतंय का? जाऊन बघ तू.
101%.
आता जेवायला चाललंय ना?
जेवायला चाललेलो आहे मी.
फक्त असं आवाज न करता जातो, गपचिप जा. तुला बरोबर नाही दिसले ना तिथून पुढं.
हे पाय, तू सटकाच्या बेतात आहे बरं का तू.
सटकायच नाही मी तुम्हाला बिंदास येऊन बघ, मला सांग.
हा.
मी लगेच जाऊन चंपी करून टाकतो वाटलंच तर.
आणि मै बायको आहे ना, मै बायको लय चांगली माहिती का, माया बायकोला अशी काही आदत घेत नको जो, तिला कळल्यावर तुला लय ठोकी ना ती हा.
माझं खोटं निघलं तर. तुझ्या बायकोन लावलाय चुना, दोघांनी मिळून तुला चुना लावलाय.
कधीच नाही तर मालका लय चांगला आहे भाऊ, आणि मग आपली बायको लय चांगली आहे.
बरोबर आहे.
हा.
मालकाची कामच सोय झाली आणि तिकडे मालकाची सोय झाली.
आज ज्या मालकाला फक्त आम्ही जेव्हा खावायला देते मग आपली बायको, बाकीचं काही नाही भाऊ.
नाही, बरोबर आहे तुझं. आता माझं माझं खोटंच वाटणार ना तुला.
अरे मग आता बोलले असतील, बसले असतील, त्याचं काही हो.
बोलणं बसणं वेगळं असतं, गळ्यात हात टाकून.
गळ्यात का नाही नाही काही नको म्हणू भाऊ तू.
पर पप्पी घेता घेता अरे पप्पी घेता.
गपराव अक्षय.
अरे मी बोललो कोण? अरे मी स्वतः डोळ्याने बघितलंय, तुला खोटं वाटतंय का? तू जाऊन बघ.
ए भाऊ, मै बायको लय चांगली आहे, तसं आदत घेऊ नको एखाद्यावर, तुला सांगा
मग मी काय म्हणतो, तू जाऊन बघ, जर माझ्या खोटं निघलं तर शपथ चंपी करून टाकतो लगेच जागेवर.
पाय बरं का अक्षय.
हा हा, मी जात नाही आणि पाळणार बी नाही, शब्द आहे आपला.
तुला आहे ना पाहतोच मी तो ऐकत नंतर हो.
हा, फक्त जाताना गपचिप जा.
हा, जातो मी, गपचूप जातो.
हा.
आईला ह्या अक्षात खरं सांगतोय नेमकं का काही पिल्लू काढून देतोय काय? पण मै बायको आहे ना तशी नाही रे. पण आईला नेमकं आहे ना, परत चला पाहूनच घेऊ आपण नेमकं काय चाललंय काय.
माही चंपी करतो काय? अरे तू बरोबर चंपी लावली दोघांनी, ती जाऊन बघा ती. आणि म्हणे मला लग्न करायला केलंय आणि मला बायको भेटली. येडे साकानं.
बोला ना.
बरं वाटत आहे ना आता?
हा, चांगलं वाटतं. हा, ते गेलं तर येडा आहे ते.
तो नवरा गेले रानामध्ये, ऊसाला पाणी द्यायला.
हा हा, दिला काढून.
आता आपलंच रान आहे ना?
हा हा, बरं झालं. हा, नाही बाय, पप्पी नाही.
एक पप्पी दे ना. अरे
ए आहो तसा का ग? हा याच्यासाठी लग्न करून दिलं का मायावलं?
काय रे?
हा
म्हणजे
अहो अहो ते,
म्हणजे मला तिकडं दारे धरायला लावता, तिकडं माया बायको सगळं गुलू गुलू गप्पा मारतो मालक. हा का काय?
अरे
अहो ते
ए आहो तसा का ग?
ए अरे ऐक ना,
अहो ऐकून तर घ्या ना.
अरे तिला मारू नको ना.
अहो ते भाकरीचं बोलत.
मारू नको तिला, पप्पी दे.
अरे मी काय सांगतो तुला, ऐकतो का कधी?
हा आता हा उगाच चिटकून बसली होतीस का त्याला?
मी दिली का? दिली मी? चिटकून बसले होते, दिल्यावर बोलायचं होतं ना मग.
हा का काय मन कवडी आहे?
भाकर,
अरे बापरे, ऐकून तर घेशील का नाही?
हा
अरे तिला विचारलं, म्हटलं तुला करमत का? ते म्हणा मला करमत.
हा चांगलं विचारलं ना?
मग हा स्वयंपाक पाणी केला तिनं. मग आता मला म्हण तुम्हाला जेवायचे का?
हा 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 असं ना, तिघ संगत करू.
म्हटलं आपण बाबरे आला का आपण तिघे संगच करू म्हटलं. हा जेवण जेवण.
हा मालक
हा
लय भारी राव तू. हा उठ गा, उठ.
काय? अरे बसू द्या रे, बसू द्या.
अहो भाकरीचा बोलत होतो ना, भाकरीचा भाकरीचा चालला होता विषय,
हो हा
अरे बाबरे,
तेवढं तुम्ही टपकले इथं आमच्या मध्ये.
फटाकडे हा ह्या बोटात होतो का?
फटाकडे काय फटाकडे अजून नाही वाजल वाजले.
ह्या बोटावर आणती काय तू मंडकवडे? का काय
काय काय काय केलं आम्ही? केलं काय? हा केलंच काय आम्ही?
केलंच काय?
हा काय केलं? काय पाहिलं?
काय नाही केलं हे म्हण.
काय केलं
हा
आम्ही काहीच केलं नाही बाबरे.
मालक आपण? अहो हे नाही टिकून द्यायचं इथं मला. हा
अरे एक तो लग्न होत नव्हतं, मी एक होते दिले करून तुला,
हा
असं करून दिलं काय?
आणि त्याच्या वाव तू आरोप करू राहिला का?
मला तिकडं कामाला पाठवतो, इकडं बाह्या बायकोला घेऊन बसतोस तू. हा तुला काही लाज लाजा काय असतोस?
म्हणजे
देव का ठोण्या कधी निबार मालकाला?
ऐ बाय इकडे कामाला. हा एक होतं तुझं लग्न करून दिलं मी. हा
असं का? हा यासाठी लग्न करून दिलं का? मला तिकडे दारे धरायला होतो ऊसात. हा इकडं माझ्या बायको सगळं गुलू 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 गप्पा मारत. हा
अरे पण आम्ही काही केलंच नाही ना.
काय केलं नाही?
मग
काय बोला तर राव, काय नाही काय केलं नाही.
पाहतो तुम्ही.
हा हे पहा मालक, मला तुमच्या कामाला लागत आणि मला ही बायको नाही लागत. मी चाललो माझ्या पद्धतीने.
मला नाही लागत असं नवरा.
ए शांती, तू तरी माझ्याजवळ राह, माझं लग्न होईल तुला माहिती आहे ना. यायला काय बा, तूही निघून गेली, त्यालाही सोडून दिलं. बरं झालं म्हटलं माझ्याजवळ तरी राहशील, पण गेली ती पण मापासून बाजूला. यायला बाबरा तो नशीबच पालथं आहे गाडचं. परत आता हाताने स्वयंपाक करायचं काम झालं. चला आता दिलं तर एक तिको पाहून त्याला, पण माणसं टिकते नाही मा हाताखाली, काय करावा. हं? त्याच्यामुळेच माझं लग्न झालं नाही. हं?